इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील ब्रिलियंट स्कूलची विद्यार्थिनी श्रुती धनाजी पाटील हिला विभागीय शालेय शिकई मार्शल आर्ट्स स्पर्धेमध्ये सुवर्णपदक व राज्यस्तरीय शालेय शिकई मार्शल आर्ट्स स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सांगली येथे झालेल्या विभागीय शालेय शिकई मार्शल आर्ट्स स्पर्धेमध्ये ब्रिलियंट स्कूल्स नरंदे सैनिकी स्कूलमधील कुमारी श्रुती धनाजी पाटील हिनं सुवर्णपदक पटकावलं, तर समृद्धी संजय सोळंबी हिला ब्रॉन्झ मेडल मिळालं. सदर स्पर्धेमध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 5 जिल्ह्यातील स्पर्धक सहभागी झाले होते. श्रुती धनाजी पाटील हिची पुढे होणाऱ्या राज्यस्तरीय शिकाई मार्शल आर्ट्स स्पर्धेमध्ये निवड झाली आहे. या तिच्या यशामध्ये संस्था अध्यक्ष नितीन पाटील, मुख्याध्यापिका शुभांगी पाटील, क्रीडा विभाग प्रमुख किरण थोरात, क्रीडा शिक्षक नेमिनाथ मगदूम, सर्व शिक्षक शिक्षिका तसेच आई वडील यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालंय. अल्पावधीतच अभ्यासाबरोबरच खेळातही नावलौकिक मिळवण्याची परंपरा ब्रिलियंट स्कूल्सनं कायम राखली आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.